आले. काल पण आलो होतो, आज पण आलोय. आत्ता आम्ही बाहेर गेलो होतो, थोडीशी संक्रांतीची शॉपिंग करायची होती.
हो, संक्रांतीला ना माझ्या पप्पाचा बर्थडे आहे ना मग.
पप्पाच्या बड्डेची तर अजून झालीच नाही, पण संक्रांतीचं थोडंसं शॉपिंग होती आणि थोड्याशा साड्या वगैरे ऑलरेडी घरातल्याच होत्या, त्याच पिको फॉल वगैरे सामान वगैरे आणायचं होतं आणि थोडेसे क्लचर, लिपस्टिक वगैरे आणायचं होतं, तर त्यासाठी आम्ही बाहेर गेलो होतो आणि आम्ही आत्ताच आलोय घरी. आणि प्रांजल
हो,
दाखव ना ते पिशवीतलं सामान. त्या बॅगमध्ये बघ, त्या बॅगमध्ये, त्यात माझा स्टोल आहे.
तर मी
अजून मला स्वयंपाक वगैरे करायचं आहे.
तर बघा संक्रांती.
अरे ते नाही बाळा, त्या बॅगमध्ये माझ्या सामान माझं. आम्ही दाबेली आणली होती बाहेरून येताना. पोरांचं लय अवघड असतं, बाहेर गेलो काय 15-20 मिनटं, अर्धा एक तास गेलो असेल, पण लगेच प्रांजलचं चालू झालं, मम्मा भूक लागली, मम्मा भूक लागली, मम्मा भूक लागली. मग काय येताना 2 चीज दाबेली घेतली. आत्ता घरी आलो, मस्त खाल्ली आणि पाणी वगैरे भरलं. मला 7ला पाणी येतं, मग पाणी वगैरे भरलं.
आणि बघा संक्रांती स्पेशल
काय नाही घेतले जास्त, हे असले टिकलेचे पॉकेट्स घेतलेत, बिंदी टिकली असले घेतलेत काही, आणि डब्बे पण घेतले ना. आणि हे प्रांजलसाठी घेतले, छोटूसं प्रांजल.
हे बघा. आणि
लावून बघ तुला कसं वाटतंय, पण लावता येतं का नाही माहीत नाही तुला. आणि मला तर असलीवाली जास्त, म्हणजे मी डेली वे म्हणजे डेली वापरते ना ती असलीवाली, एकदम 00वाली. आणि सिंगल झिरोवाली ती खूप मोठी, त्याच्यामुळे मग मी ती नाही वापरत, कारण की मला एवढी मोठी टिकली लावायला नाही आवडत. ही पण प्रांजलचीच लावती मी, कारण की माझे एक वर्ष झालं असेल, एक वर्ष अशा डब्बा जातात मला, वर्ष वर्ष एक दोन आणल्या ना.
आणि बघा, आणि ना ही ना आपण ना 2 शेडचे लिपस्टिक आणले. एक ड्रा तुम्हाला दाखवते.
2 शेडच्या. तू हे माझी लिपस्टिक खराब करून टाक लगेच. हा एवढं
हे बघा, असली असली कलरचे
wine colour, dark wine colour आहे.
हे डार्क वाईन,
त्याला पहिले बंद कर, पहिले बंद कर त्याला.
ते हे डार्क वाईन आहे.
असलीच आवडते मला, मी पहिल्यापासून असंच लावते, शाळेपासून मला असंच टिकलीची सवय आहे ना, तर 00.
कुठे
मी जास्त मोठी टिकली मला ती मी कधी लावली नाही ना, तर मला एकदम माझा चेहरा असं एकदम मोठा मोठा वाटतो, त्यामुळे मी ती लावतच नाही.
बघा किती सुंदर.
आणि हे एक दुसरे शेड आहे, तर ती एक आणली आहे
आणि बघा पिंक कलरची नेल पॉलिश.
नेल पॉलिश. थोडी थोडीशी शॉपिंग केली, जास्त काही नाही. टिकली, बिंदी, लिपस्टिक आणि नेल पॉलिश आणि असंच सिंदूर वगैरे पण आणायचं होतं, मग ते पण आणलं.
आणि आणि माझ्यासाठी टिकली.
तर सिंदूर पण मी हे मरून कलरचं लावते, हे वाला आणलं. साधं सिंपल सामान आहे, जास्त काही नाही आणले.
लिपस्टिक.
आणि हे टिकल्याचं पॉकेट्स वगैरे, जास्त काही नाही.
तोडले असते असतो.
मला लहानपणापासून याच टिकल्या आवडतात. मी पहिले ते चंद्रकोर लावायची, पण त्या पण मला एवढं सूट नाही होत. मग असलीवाले आणलेले एकदम छोटूशा, आणि लावल्यावरती छान वाटतात पण ह्या. पण माझी मम्मी तर टिकले बिकले कधी लावत नाही तिने, ती डायरेक्ट कुंकू लावते येतो एवढा मोठावाला एकदम गोलगोलवाला.
हा तो असतो ना.
माझी आजी, माझी मम्मी त्या टिकल्या नाही लावत, ते बोलतात कुंकू लावायचं. मला पण बोलत असते तू टिकली लावते तर टिकलीच्या खाली थोडंसं कुंकू लावत जा, कधी लक्षात राहतं कधी राहत नाही.
आणि साडी पण आहे आमच्याकडे.
मग ते ठेवून दे प्रांजल, ते नाही करायचं काही. कधी लक्षात राहतं कुंकू लावायचं, कधी राहत पण नाही लक्षामध्ये, मग जातं तसंच परत. मग जास्त काही नाही, ते नाही दाखवायचं
का
असं काही. थोडं थोडंसं सामान आणले. साड्या तर माझ्याकडे घरामध्ये खूप साड्या आहेत, त्याच्यामुळे मी संक्रांतीला काही साडी नाही घेतली आहे. प्रांजल ते ठेव तू ना, तुझ्या हाताखाली मला काहीच ठेवायचं काम नाही आहे. तू एवढं खराब करणारे. लिपस्टिक लावायची नाही तू पहिले गोष्ट, हां, कारण की तू एवढी छोटी आहे की तुला लिपस्टिकची गरज नाही आहे.
लिपस्टिक लावत नाही.
कशाला पाहिजे लिपस्टिक? हां, तुझ्या एवढी होती ना आम्ही, तर आम्हाला पावडर पण भेटत नव्हतं नीट.
हा
ठेव.
हा मला
एवढं छोट्यापणी पोरांना आता जे मी लावते तेच तिला लावायचं असतं लगेच. लिपस्टिक लावणार, काजळ लावणार. मी तर काजळ रोज लावत नाही, कधीतरी लावते काही फंक्शन वगैरे असेल तर. नाही तर मला काजळ जर लावलं तर माझे डोळे एकदम असे रेड रेड होतात म्हणून. अरे हे राहिलंच होतं दाखवायचं, तुझा नाही येतो, असं नाही करायचं.
माझं यात झालं, माझं झालं. मी पण लावू शकते तरी पण.
ते म्हण आहे ना, काय लेक नाही तवर लेक लिहून घ्यावा, सून नाही तोपर्यंत खाऊन घ्यावा. <laughs> तसलं करते आता मी. क्लचर आणले तर माझ्या क्लचरला ती कब्जा करते, एकदम कब्जा.
थांबा थांबा,
ए कब्जा.
मला सूट करते बघ, मला सूट करते बघा. बघा किती सुंदर आहे.
पण ते मी माझ्यासाठी आणलंय.
पण माझं झाला ते मी पहिले नाही दाखवलं, त्याची बापले त्याच झालं बाप.
दे ठेवून आता ती बॅग. चल, तू माझं क्लचर नाही वापरायचं, ते एवढं मोठं क्लचर तुला काय करायचंय प्रांजल?
हा तुझ्यासाठी एवढं.
प्रांजल सगळ्या माझ्या वस्तू लावते आता, क्लचर लावायला बघती.
हा आता आता
बेल्ट आणले तिला तरी ते बेल्ट पण सोडून देते आणि माझंच बेल्ट हे लावते, हेअर बँड लावते. तिचे छोटे छोटे रबर देते सोडून आणि माझंच लावते सगळं.
मला मला आवडतं.
मुलींना मुलींची जसं म्हणलं तसं हाऊस पुरवता येते, पण मुलांसाठी नसतं काही ना, नेल पॉलिश नाही, वेगवेगळे कपडे नसतात. मुलींचे सगळे नखरे पुरवता येतात. आता एवढं छोटूसं क्लचर आहे तरी तिचे केस एवढे छोटे तरी तिला हा क्लचर लावायचा आहे.
दे आता.
खूप महाग आहे, एवढं क्लचर 20 रुपयाला भेटले.
<laughs>
आणि संक्रांतीमुळं तर आहेच खूपच वेगवेगळे डिझाईन्स वगैरे आलेले आहे, त्याच्यामुळं काही टेन्शनच नाही आहे. हा ना प्रांजल?
हा, तुला दाखवू का कशाला?
झालं का सगळ्यांचं जेवण? आम्हाला तर अजून स्वयंपाक करायचा आहे. प्रांजल,
बघा बघा बघा.
केसांना मी ते आणलं नाही पण टाय करायला.
आता आता ना हे बघा, एवढं एवढं मोठं लावलं की इथं, आणि हे बघा किती छोटंसं क्लचर आहे बघा. आणि तरी पण मी एवढंच मोठं दिला तरी पण हिला माझंच पाहिजे का?
तू माझं वापरते का मी तुझं वापरते?
तू आता माझं थोडे दिवस तू माझं वापर, मग मी तुझं वापरतो थोडे दिवस.
हां, असं नसतं.
असंच.
तू माझे केस का बरं मोकळे सोडले बरं आता?
हा, आता असंच.
क्लचर लावलेलं ना तुझे एवढूशा केसांना काय क्लचर पाहिजे तुला?
या
हां,
एक आयडिया आलाय म्हणून लावते.
काय लावते?
तुम्ही थांबा, मग मी तुम्हाला नंतर सांगते.
प्रांजल आजकाल स्वतःच्या स्वतःच तयार व्हायला लागली, स्वतःच मेकअप करते, स्वतःच कपडे घालते, हेअरस्टाईल पण स्वतःच शिकली, स्वतःच सगळं करते.
आता बघा, आता बघा, आता बघा, आता बघा,
बाहेर जायचं म्हटलं ना तर तिला सांगायला लागतं फक्त की चला आता जायचंय आपल्याला बाहेर. 2 मिनिटात लगे आवरून लगेच प्रांजल लगेच बाहेर.
बघा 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 कशी स्टाईल. पण आता मी मम्मीला एक दाखवू का?
हेअरस्टाईल.
सूट करते मम्मीला, पण ते चांगलं आहे दिसत.
तू माझ्या केसांना का त्रास देते?
थोडस असं करून घ्यायचं आपल्याला.
बापरे प्रांजल, एकतर मी केसांना तेल नाही लावले आज, म्हणजे केस मी धुवून काढलेत ना.
लाग.
हो मम्मा, कसं करतेय ग तुम्हाला?
<laughs> हा, भावली तू माझ्यासाठी.
भावली का मी? चल हे डिश वगैरे उचल इथलं, तू दाबेली खाली ना, काम कर आता.
डोंग्यावर डोंग्यावर चला चला चला.
तू उचल ना प्रांजल ते.
मला आवडलंय.
उचल ना बाबू, उचल ना. झालं का तुमचं जेवण? लाईव्हला आले असेल तर लाईक करा लाईव्ह, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे आज आता का बंद करते ग?
बंद नाही करत आहे ग, सांगते. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
करत राहा.
लवकर लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे लवकर लवकर आमचे सबस्क्रायबर पूर्ण होणार. है ना प्रांजल? है ना? जेवण झालंय का सगळ्यांचं?
दाबेली खाल्ली आता.
काय बनवायचं सोनू आपल्याला?
काय बनवायचं जेवायला?
जेवायला मटर.
हां, नुसतं मटर?
<laughs> ना.
मटरची भाजी.
हा.
त्याच्यामध्ये काय टाकू? फ्लावर मटर, फ्लावर टाकू का?
फ्लावर, मटर, बटाटा, कांदा.
हॅलो, नमस्कार. आज आम्ही थोडीशी संक्रांतीची शॉपिंग केली आहे. जास्त काही नाही आहे, थोडं थोडंच घेतलेलं आहे. म्हटलं चला थोडं थोडं घेऊन येऊया. लाईव्हला आले आहे तर लाईव्हला लाईक करा. खूप छान वाटतंय तुम्ही सगळेजण लाईव्हला आल्याबद्दल. सगळ्यांचे मनापासून सगळ्यांना मनापासून धन्यवाद.
तर बघा हे दोन, एक लोन पॉलिश आणि एक
खूप छान वाटतंय. तर प्लीज लाईव्हला आल्याबद्दल खूप छान वाटतंय.
हे बघा.
लाईक करून जा व्हिडिओला. आणि थोडं थोडं शॉपिंग केली आहे, काय नाही जास्त. लिपस्टिक वगैरे आणल्या आहेत मस्त, 100 रुपयाची एकच लिपस्टिक.
तू लावली ना तू ती?
ही नाही लावलेली मी. आणि ही वाली एक लिपस्टिक आणलेली आहे, ही खूप छान आहे एकदम.
मला पिंक शेड वाला आवडत.
मिमी लिपस्टिक आहे, मिमी मॅटची लिपस्टिक आहे, खूप छान आहे.
मट.
हां, शेड पण खूप छान आहे तिचावाला, एकदम पिंक, बेबी पिंक कलरचा असा शेड आहे तिचावाला.
मला पिंक वाली लिपस्टिक खूप आवडते.
हे बघा, खूप छान आहे.
लावून दाखव, लावून लावून.
लावू नको आता, मी नाही लावणार आहे. आणि एक थोडीशी छोटीशी नेल पॉलिश आणली. तुम्ही एवढे सगळेजण लाईव्हला आले, प्लीज लाईव्हला लाईक करा ना, खूप छान वाटते. हॅलो, लाईक करा सगळेजण, खूप छान वाटतं सगळेजण लाईव्हला आले. सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. काही प्रश्न असेल तुमचे तर तुम्ही विचारू शकता, नक्कीच तुमच्या प्रश्नांचे उत्तर दिले जातील. तर माझ्या ताई आल्या असतील, दादा आले असतील, त्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमची मकर संक्रांत खूप छान जावो, तुमचं हे नवीन वर्ष चांगलं जावं, सुख समृद्धी आरोग्य भरभराटी येवो, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मी रोज लाईव्हला येते, रोज लाईव्ह घेत असते 7 7:30 असं. तर आता सध्या 13 जण लाईव्हला आहे, तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. 2च जणांनी लाईक केलं आहे लाईव्हमध्ये, तर प्लीज सगळ्यांनी लाईक करा. थोडंसं मार्केटला गेलो होतो. आमच्याकडं प्रचाराची एवढी गर्दी आहे मार्केटला, बाहेर सगळे घरोघरी प्रचार चालू आहे, बाहेर एवढी गर्दी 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 ना. तर रोज घरामध्ये ते पॉम्पलेट वगैरे असतात, दरवाजामध्ये टाकून देतात. रोज लगे सकाळी उठलं की पहिले ते पॉम्पलेट गोळा करायचे, मतदान करा, मतदान करा, मतदान करा. आणि ते घरोघरी येता पण आहे, मतदान करा, मतदान करा. बाहेर निघालं का तेच आहे सगळीकडं, गाड्यांना ते साऊंड वगैरे लावलेले, मतदान करा, मतदान करा. बाहेर जायचं पण आता कंटाळा यायला लागले. पण मग थोडंसं सामान आणायचं होतं, तरी पण अजून मला भोगीचं सामान आणायचं आहे, पण म्हटलं चला आता उद्या आणू.
तर लाईव्हला आले तुम्ही, तुमचं खूप धन्यवाद आहे, मनापासून धन्यवाद. तुम्ही लाईव्ह व्हिडिओला म्हणजे लाईक करा लाईव्हला, खूप छान वाटतंय. नवीन नवीन व्हिडिओज यूट्यूबवर अपलोड होतात, ब्लॉग्स टाकत असते आणि लाईव्हमध्ये येत पण असते. तर लाईव्हला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. काही प्रश्न असेल तर ते पण विचारा. सगळ्यांचे जेवण झाले का? अजून आम्हाला स्वयंपाक करायचा आहे. आम्ही आत्ताच आलोय बाहेरून, पण काल पण घेतलं होतं लाईव्ह ह्या टायमावरती.
हो.
म्हटलं चला तर आज पण थोड्याशा गप्पा मारूया, म्हणून आज पण परत लाईव्हला आलोय. कसे आहात तुम्ही सगळेजण? हॅलो प्रांजल, तू आता दाबेली खाल्ली ना, तर चल प्लेट्स वगैरे उचलून बेसिंगमध्ये नेऊन ठेव. चल चल उचल, बेसिंगमध्ये उचलून ठेव. चल चल पटकन, होमवर्क राहिलाय तुझं, काल केलं नाही तू होमवर्क. चल, आज पूर्ण दिवस एन्जॉय केलाय प्रांजलने. होमवर्क नाही काय नाही, शेजारच्या फ्रेंडसोबत मस्त खेळत आज ना. आज संडेचा दिवस आज गेला, कसा गेला काहीच कळालं नाही. दिवस कामामध्ये कसा जातो, कधी कधी शूटिंग असतं तर मग तर टाइमच नाही कळत, असा गेला असा आला का असा जातो दिवस. प्रांजल काय करते तू?
शोधते अजून जेवायला.
अजून नाही, आता स्वयंपाक करणार आहे ना मी. चल ना तू, तू चल ना मग.
भूक लागली ना.
हं? चल तर.
नुसतं जेवण खाते.
हां
नुसतं जेवण खाते तर.
चल आता काहीतरी भाजी बनवते मी. सकाळची भाजी पण आहे थोडीशी, शेवग्याची भाजी सकाळची.
आता लगेच बसायचा. आता लगेच बसायचं झोपलं.
कशाला?
स्वयंपाकाला.
तू एकदा तुझा अभ्यास कर, होमवर्क करून घे. कालचं मॅथचं होमवर्क केलं नाही तू, बाकी तुझं मॅथचं होमवर्क
कोणता? कोणचा?
बघ ना तू. बुक्स आण मग तुला कळणार. असं बसून नाही जमणार.
तिथेच बघून घेते हा.
तिथंच बघू नको, इथं घेऊन ये. हां, नोटबुक इकडं आण आणि स्टडी टेबल पण पुढच्या घरामध्येच आहे, तो पण पाठीमागे घेऊन ये. पटपट घेऊन ये.
टेबल चेकच करणार आहे.
हा मग घेऊन ये जा.
कोण टेबल
ते पण दे इकडं आणि हे उचलून ठेव तिकडे. उचलून ठेव.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह.
हो, तू उचलून ठेव ना पहिले मग तिकडं. हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही?
मकर संक्रांतीच्या आणि भोगीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आणि असंच माझ्या चॅनलला सपोर्ट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा आणि लाईव्हला आलेच आहात तर लाईक करायला विसरू नका. तुमचं एक लाईक माझं प्रोत्साहन असतं, म्हणजे नाही का, लाईक केलं तुम्ही तर खूप छान वाटतं व्हिडिओ बनवण्यासाठी, भारी वाटतं, त्यामुळे लाईक करा.
फक्त हे राहिलंय.
हां, मग कर ना.
हे राहिलंय.
बाहेर गेलो होतो आम्ही, आत्ताच आलोय. म्हटलं चला थोडंसं लाईव्हला येऊ, गप्पा मारू. प्रांजलचं होमवर्क पण घेऊ, सोबत सोबत पाणी पण आलं होतं, मग चहा पण घेतली. वरतून अंकल पण आले होते, मग अंकलला पण चहा दिली, आम्ही पण चहा घेतली. बाहेर गेलं का मुलांना खूप भूक लागते. 15-20 मिनिटच गेले असेल तर लगेच भूक लागली, भूक लागली, भूक लागली.
एकच आहे, एकच आहे.
मग लगेच तिला 2 दाबेले घेतले, तर तिने एक खाल्ली आणि मी एक खाल्ली. आता बसली ती अभ्यासाला. म्हटलं चल तुझा अभ्यास होते, उद्या परत स्कूल आहे. उद्या मग परत तेच रुटीन, सकाळी उठायचं, टिफिन बनवायचा, स्कूलचं आवरायचं. ती स्कूलला जाते, तिचे पप्पा शॉपवरती जातात आणि मग मी माझं रुटीन असतं, व्हिडिओ वगैरे काढायचं, रेसिपी काढायच्या, एडिटिंग असतं, शूटिंगमध्ये माझा पण टाईम होऊन जातो. परत ती येतेच मग दुपारी 1-1.5-2 वाजेपर्यंत आणि मग तिथून पुढं परत तिच्या मागं, त्याच्यानंतर परत संध्याकाळचं रुटीन आणि परत एडिटिंग, हेच चालू असतं सकाळ संध्याकाळ, सकाळ संध्याकाळ. आणि सध्या आमच्याकडे एवढी थंडी वाढली आहे, खूप भयानक थंडी आहे, एकदम भयानक. बघू आता, आम्हाला गावाकडं पण जायचं आहे पुढच्या मंडेला, संडेला.
गावाला पण जायचं
पुढच्या संडेला जाणार आपण गावाला.
का?
जायचंय ना गावाकडं. एवढी सगळी भाजी आणली आहे, आपल्याकडून 8 दिवसामध्ये संपणार आहे का? हां, मला तर वाटत नाही एवढी सगळी भाजी संपणार, तोपर्यंत परत भाजी येणार गावाकडून. नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. व्हिडिओला विचारू शकता. कसे आहात सगळेजण? मस्त मजेत का? झाली का तुमची संक्रांतीची तयारी? आमची तर जवळजवळ थोडीशी झाली आहे. आता फक्त सुगडं आणि ते खण वगैरे म्हणतात ना, ते आणायचे आणि भाज्या वगैरे थोड्या थोड्या आहे घरात, अजून थोड्या थोड्या आणायच्या.
हे शॉर्पनर.
शॉर्पनर हे का तिथं होतं ना?
ते खराब आहे.
पाठीमागं पडलेलं होतं बघ ना. मशीन जवळ असन बघ. पप्पाची मशीन आहे का तिथं? तिथं ठेवलेलं होतं बघ. हॅलो, नमस्कार. सापडले का? इरेझर पण होतो तिथंच. हे बघ, तुझं इथं इरेझर आहे एक छोटावाला, तुझे स्कूलला घेऊन जाते ना ते वाला बघ. आता मला स्वयंपाक करायचा आहे. तो प्रांजलचं चालू आहे आता, होमवर्क वगैरे करून घेते प्रांजल.
एकच आहे.
पेज आहे प्रांजल.
एक झालं ना.
ते वाला.
हं? हे करते आता.
हा, मग दोन पेज ना, हे एक आणि ते एक.
मग एकच आहे. हे झालंय.
कुठं झालंय? होमवर्क केलंय का? नाही केलंय.
अगं, एक वेळेस फाटलेला होता ना, फाटला.
आजची डेट काय आहे?
अच्छा.
9च आहे ना?
हा.
हा, मग ते पण 9च आहे ना?
मग हे अगं, इथला पेज फाटला होता आणि मग मी त्याच्यावर काय झाला.
अरे हे आज 11 आहे ना, मग तू 9चाच होमवर्क करती ना? काल तुला सुट्टी होती. मग करून घ्या आवर, चल पटपट पटपट पटपट.
हे इथला पेज फाटला होता.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय.